वाटलं.
शांत बसा.
पुढच्या वर्षी पण असाच कार्यक्रम हो.
दुबईलाच बोलू. हा
सरांनाच बोलवा.
Thank you. चला ताई, चला ताई.
चला, एक नंबर वाले चला. वेद पाटील चला, टाळी घालू नका लगेच.
हो, प्रथम क्रमांक ताई इकडे. आजच्या आजच्या कार्यक्रमाच्या मानकरी सौभाग्यवती काय नाव यांचं? वेद फाटक ताई या ठिकाणी आपल्याला कार्यक्रम कसा वाटला आणि मंडळाला काय सांगतील त्याच्या शब्द दोन चार शब्द त्यांनी सांगावे.
वेद पाटील.
कार्यक्रम खूप छान वाटला. पुढच्या वर्षी ह्या सरांना बोलवायचं.
बर, ओके. गणपती बाप्पा.
सर्वांना कार्यक्रम आवडला का? एकदा जोरात टाळ्या वाजवा माझ्यासाठी. बाकी काही सूचना असेल तर.
धन्यवाद सर, आपण खूपच सुंदर कार्यक्रम केला. आज घड्याळात जवळजवळ सव्वा अकरा वाजले आणि महिला सगळ्या जेवायच्या थांबल्यात. म्हणजे तुमच्या कार्यक्रमात तेवढ्या जेवणापेक्षा पण जास्त रस होता. नक्कीच आपण आपलं ही पहिली घटना होती सर, तुम्हाला पुढच्या वेळेस नक्कीच आम्ही बोलू, आवर्जून बोलू आणि कार्यक्रम थोडासा लवकर घेऊ, जेणेकरून चार वाजता आपण कार्यक्रम घेऊ, म्हणजे सहा सात वाजेपर्यंत कार्यक्रम संपेल. सर्व विजेता बक्षिसांचं सद्भावना आनंद सेवा मंडळाच्या वतीने खूप खूप आभार आणि अभिनंदन करतो. आणि आपण एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, जेणेकरून आम्हाला पण तय नव्हता की आपण हा कार्यक्रम घेतल्यानंतर किती गर्दी होईल, परंतु आपला हा जल्लोष पाहून आता येथे नुकतेच नगरपालिकेचे गटनेते बापू तात्या गोरे, माजी उपनगराध्यक्ष नानासाहेब कोथिंबिरे, शिंदे गटाचे नंदूभाऊ उपस्थित झालेत. मी आपल्या मंडळाच्या वतीने येथे खूप खूप स्वागत करतो आणि अध्यक्ष संतोष क्षीरसागर यांना विनंती करतो या तिघांचा श्रीफळ देऊन सत्कार करावा. झाला?